नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला फळ्यावर एक नाव दिसतंय बघा, Herons Formula, ज्याला आपण एकदम सरळ साध्या भाषेत हीरोचे सूत्र म्हणतो. हीरोचे सूत्र. खूप साऱ्या मित्रांना हिरोंच्या सूत्राचा उपयोग क्षेत्रफळ काढताना करता येत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ छोटासा असणार आहे पण सगळ्यांच्या कामाचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेरॉनचं सूत्र वापरून त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं ना ते एकदम सोप्या पद्धतीने समजावून देणार आहे. नेहमीप्रमाणे मित्रांनो, पहिल्यांदा बेसिक समजावून सांगेल आणि त्यानंतर या हेरॉनच्या सूत्राचा उपयोग ट्रिकने कसा करायचा तेही समजावून सांगतो. कारण मित्रांनो, हेरॉनच्या सूत्रावर आधारित TETचा जो दुसरा पेपर झाला ना, त्या पेपरमध्ये एक उदाहरण येऊन गेलं होतं. मागच्या पेपरमध्ये सुद्धा हेरॉनच्या सूत्रावर आधारित एक उदाहरण होतं. म्हणजेच याचा अर्थ असा की हे सूत्र जर तुम्हाला माहीत असलं तर एक मार्क तुमचा पक्का असणार. तर बेसिक समजून घेऊया, ट्रिक समजून घेऊया, उदाहरणातून सराव करू. एक उदाहरण तुम्हाला देखील सरावासाठी देतो. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ हेरॉनच्या सूत्रावर आधारित. समोर तुमचे एक त्रिकोण आहे बघा मित्रांनो. AB ची लांबी दिली 13, AC ची लांबी दिली 14 आणि BC ची लांबी दिली 15. तर ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती असेल असा प्रश्न जेव्हा येईल मित्रांनो, तर लक्षात ठेवा मित्रांनो, त्रिकोणाच्या तीन बाजू जर दिलेल्या असतील तर त्या तीन बाजूंवरून हेरॉन्सच्या फॉर्म्युलाने म्हणजेच हिरोच्या सूत्राने तुम्ही त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ सांगू शकता. तर आपण ह्या ABC त्रिकोणाचं क्षेत्रफळ तर काढूच, पण त्यासोबत या हिरोच्या सूत्राचा उपयोग कुठं कुठं होतो ना तेही तुमच्या लक्षात आणून देतो. सर्वात पहिल्यांदा काय, AB 13 आहे, BC 15 आहे आणि AC 14 आहे. तीन बाजूंची लांबी दिली आहे मित्रांनो. त्याची मी सेंटीमीटर मीटर काय ते नाही दिलं, एकक नाही दिलं. एकक जे असेल ते उत्तराचं एकक लिहून टाकायचं तुम्ही. तर हे जे दिलंय माप तुम्हाला, या मापावरून सर्वात पहिली पायरी काय, हिरोच्या सूत्राचा उपयोग कसा करायचा. पहिली पायरी म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज भागिले 2 करा. बघा, तीनही बाजूंची बेरीज 13 अधिक 14 अधिक 15 भागिले 2, ही पहिली पायरी बरं. याने आपल्याला काय मिळेल बघा, 15 आणि 29 होतात 30, 32 आणि 10 42 होतात. 42 भागिले 2 केलं तर 21 उत्तर येतं. हे 21 काय मित्रांनो, तुम्हाला माहिती, तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे त्या त्रिकोणाची परिमिती असणार, बरोबर. आणि त्याला भागिले 2 केलं म्हणजे अर्ध परिमिती मिळाली. म्हणजेच हिरोच्या सूत्राचा उपयोग करताना तुम्हाला सर्वात पहिल्यांदा अर्ध परिमिती काढायची आहे. अर्ध परिमिती कशी काढायची, सर्व बाजूंची बेरीज भागिले 2, अर्ध परिमिती मिळाली. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, अर्ध परिमिती कशी काढली. अर्ध परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूंची बेरीज भागिले 2. आता या तिन्ही बाजूंना आपण नाव देऊ एक्स वाय झेड. तर अर्ध परिमिती ही एक्स अक्षराने हिरोच्या सूत्रामध्ये दर्शवलेली असते. एस बरोबर एक्स अधिक वाय अधिक झेड. तर या तिन्ही काय आहे, या त्रिकोणाच्या बाजूंची लांबीची बेरीज भागिले 2, याने तुम्हाला अर्ध परिमिती मिळेल. पहिली पायरी सोडवणं काही अवघड नाही मित्रांनो, निरीक्षणाने तुम्ही ते करू शकता. पण त्यासाठीचं सूत्र हे आहे, एक बाजू दुसरी बाजू तिसरी बाजू तिन्ही बाजूंची बेरीज भागिले 2, अर्ध परिमिती मिळाली.
आता हिरोचं जे मेन सूत्र आहे ते असं आहे बघा, वर्गमुळाच्या चिन्हामध्ये म्हणजेच करणी चिन्हामध्ये अर्धपरिमिती गुणाकारामध्ये आता 3 कंस येतील. हा एक पहिला कंस, हा दुसरा कंस आणि हा तिसरा कंस. हे लक्षात राहावं म्हणून बऱ्याच जणांच्या हे हिरोचं सूत्रच लक्षात राहत नाही. नंतर मी ट्रिक सांगणारच आहे मित्रांनो, काळजी नका करू. अर्धपरिमिती ह्या सर्व कंसांना गुणाकारात टाकायची आणि हे सर्व कंस सुद्धा एकमेकाला गुणाकारात असणार, मध्ये चिन्ह नाही म्हणजे गुणाकार. या कंसात काय मग, अर्धपरिमिती वजा पहिली बाजू, अर्धपरिमिती वजा दुसरी बाजू, अर्धपरिमिती वजा शेवटची बाजू, तिसरी बाजू. हे हिरोचं सूत्र आहे मित्रांनो. आलं लक्षात? म्हणजे काय करायचंय, तुम्ही वर्गमुळामध्ये सर्वात पहिल्यांदा अर्धपरिमिती लिहून घेणार. वर्गमुळामध्ये सर्वात पहिल्यांदा अर्धपरिमिती लिहून घेणार, गुणाकारात काय, अर्धपरिमिती वजा पहिली बाजू, अर्धपरिमिती वजा पहिली बाजू. पहिली बाजू 13 होती ना, आपण पहिली 13 मांडली, दुसरी 14 आणि तिसरी 15. म्हणजेच या अर्धपरिमितीमधून ह्या तिन्ही बाजू वजा करत चालायच्या, 1 2 3 ठिकाणी 3 किमती मिळून जातील. 21 मधून 13 काढले राहिले 8, गुणाकारात 21 मधून 14 काढले राहिले 7 आणि 21 मधून 15 काढले राहिले 6. अशा पद्धतीने तुम्हाला हे उत्तर मिळतं मित्रांनो. आलं लक्षात? कोणकोणत्या पायऱ्यांनी गेलो आपण तुमच्या लक्षात आलं? पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, पहिल्यांदा आपण अर्धपरिमिती काढली. अर्धपरिमिती ही वर्गमुळाच्या चिन्हामध्ये अशा पद्धतीने मांडून घेतली. अर्धपरिमिती मांडल्यानंतर ती वजाबाकी करून घेतली. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला हे सोडवायचंय. आता बरेचसे मित्र काय करतात माहिती का, वेळ कसा वाया जातो बघा. 21 गुणिले 8 करतील, नंतर त्याला गुणाकार 7 करतील, गुणाकार पुन्हा 6 करतील. पण इथं महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, एक बेसिक लक्षात घ्या मित्रांनो. समजा 144 असतील इथं, 144चं रूपांतर तुम्ही 12 गुणिले 12 करू शकता, बरोबर की नाही? तुम्हाला माहिती याचं उत्तर 12 येणार हे माहिती तुम्हाला. याचं रूपांतर तुम्ही वर्गमुळात 12 गुणिले 12 केलं तरी चालतं 144चं. मग 12 गुणिले 12 जर दिले तर तुम्ही ह्या दोघांची एक जोडी तयार झाली, बरोबर? एक जोडीपैकी एकच बाहेर काढा, ते त्याचं उत्तर असतं, बरोबर? म्हणजे वर्गमुळाच्या चिन्हामध्ये 7 गुणिले 7 असतील तर याचं उत्तर 7 असतं, हे लक्षात घ्या. हे बेसिक आहे, हे फार महत्वाचं आहे. खूप साऱ्या जणांना हे लक्षात येत नाही. जोडी तयार झाली म्हणजे त्याचा वर्ग आहे, वर्गसंख्या आहे ती. आणि वर्गसंख्या असताना काय करतो आपण, ती ज्या संख्येने ज्या संख्येला गुणला ना त्यातली एक संख्या बाहेर काढली, त्यात ती संख्या बाहेर काढली म्हणजेच ती वर्गमूळ निघतं. इथं 144चं वर्गमूळ 12 आहे, ते कसं तर या टाईपने. मग वर्गमुळाच्या चिन्हामध्ये तुम्हाला 5 गुणिले 2 दिले आणि पुन्हा 5 गुणिले 2 दिले तर लक्षात घ्या मित्रांनो, इथं वर्गमूळ काढणं फार सोपं आहे, कारण इथं गुणाकार करायची गरज नाही. 5 गुणिले 2 दिले तर अशा वेळी या 5ची 5ची जोडी करा, तो एक 5 बाहेर निघेल, आणि ह्या 2 2ची एक जोडी तयार करा, तो 2 बाहेर निघेल. 5 दुने 10, हे झालं त्याचं वर्गमूळ. याचं वर्गमूळ तुम्हाला डायरेक्ट मिळालं गुणाकार न करता.
तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो. माझा गणित समजावून देण्याचा उद्देश हाच आहे की एखादं गणित घेतल्यानंतर त्याला जोडून ज्या ज्याही गोष्टी येतील त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणं, ज्याच्याने तुमचाही सराव होईल. चला आता इथं असा गुणाकार आला ना, याचाच अर्थ हे मी का सांगितलं, इथं गुणाकार करत बसायची गरज नाही, याची फोड करा, मूळ अवयव त्याचं रूपांतर करा. वर्गमुळाच्या चिन्हामध्ये इथं 21 दिसतंय ना, तर 7 गुणिले 3 करू शकता तुम्ही, बरोबर. इथं 8 आहे ना, तर 8 कसा मांडू शकता तुम्ही, 2 हा 3 वेळा घेऊन गुणाकार, 2 हा 3 वेळा घेऊन गुणाकार, अशा पद्धतीने त्याची किंमत 8च होईल. 7 मूळ संख्या ती तशीच ठेवावं लागेल आणि 6चं मात्र 3 गुणिले 2 करावं लागतील. आता याच्या जोड्या तयार करा, 2 2च्या जोड्या तयार झाल्या की त्यातला एक बाहेर काढायचा, बरोबर. 7 आणि 7 2 वेळा दिसतोय तो एकदा बाहेर काढा, म्हणजे वर्गमूळ निघून जाईल त्याचं. हे वर्गमुळात चिन्हच काढून टाकू आपण, गुणाकार करत बसायची गरज नाही मित्रांनो. 3 आणि हा 3 बाहेर काढला, गुणाकारात 3, 2 2 बाहेर काढला, पुन्हा गुणाकारात 2, आणि हा 2 आणि हा 2 बाहेर काढला, गुणाकारात 2 झाला बघा. आता याच्याच गुणाकार करा फक्त, 7 त्रिक 21, 21 दुने 42, 42 दुने 84, म्हणजेच ह्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ असणार आहे ते 84 एकक असेल. सेंटीमीटरमध्ये दिलं असेल तर सेंटीमीटर करा, सेंटीमीटर वर्ग करा, मीटरमध्ये दिलं असेल तर मीटर वर्ग करा, चौरस मीटर करा. तर अशा पद्धतीने हिरोच्या सूत्राचा तुम्हाला उपयोग करता येतो. हिरोच्या सूत्राचा उपयोग एकदा लक्षात आला ना मित्रांनो, मग मात्र तुम्ही हिरोचं सूत्र न वापरता डायरेक्ट मनातल्या मनात क्रिया करून सुद्धा उत्तर सांगू शकता. कसं? आता ट्रिक समजून घेऊ. आता आपण मनातल्या मनात ह्या सगळ्या क्रिया करणार. परत एकदा रिपीट करून देतो तुम्हाला. कसं? पहिल्यांदा काय केलं, तीन बाजूंची लांबी दिली होती त्रिकोणाच्या, त्रिकोणाच्या तीन बाजूंच्या लांबीची निम्मी केली, बरोबर, बेरीज करून निम्मी केली म्हणजे अर्ध परिमिती मिळाली. ह्या अर्ध परिमितीतून हे सगळे वजा केले. पहिल्यांदा हे वजा केले, जे उत्तर आलं ते पण बाजूला घेतलं, ही 21 मधून 14 वजा केले तेही उत्तर इथं लिहून टाकलं, 21 मधून 15 वजा केले हे उत्तर लिहिलं. वजा केल्यानंतर 3 वेळा 3 किमती मिळतील आणि अर्ध परिमिती, या अर्ध परिमिती या सगळ्यांचा गुणाकार, त्याचं वर्गमूळ म्हणजेच हिरोच्या सूत्राने त्रिकोणाचं काढलेलं क्षेत्रफळ. किती सोपं आहे बघा. ट्रिकने जाऊया आपण. उदाहरण तुम्हाला सरावासाठी सुद्धा देणार आहे आणि जे उदाहरण TETच्या पेपरमध्ये आत्ताच येऊन गेलं ना ते सुद्धा समजावून देतो मित्रांनो. एकदा तुम्हाला बेसिक माहीत असलं ना तर ह्या बेसिकवर आधारितच तुम्हाला येत असून सुद्धा गोंधळात कसं टाकलं जाऊ शकतं ना त्या टाईपचं ते उदाहरण आहे पेपर 2 मध्ये आलेलं. तर ते उदाहरण मी तुमच्यासाठी घेणारच आहे. एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देणार आहे. आता आपण ट्रिकने जाऊया, एक उदाहरण सरावासाठी घेतो. ए ह्या शिरोबिंदूतून BC ह्या बाजूवर एक मध्यगा काढली, असा प्रश्न होता मित्रांनो. मध्यगा म्हणजे काय? BC ची बरोबर मध्यभागी ए शिरोबिंदूतून असा रेषाखंड काढला, मध्यगा काढली म्हणतो आपण त्याला. मध्यगा काढली त्याला टी नाव देऊया.
हे तुमच्या टीईटीच्या पेपर 2 मध्ये होतं असं, पण ते लेखी उदाहरण होतं, मी तुम्हाला डायरेक्ट समजावून देतोय आकृती काढून. ABC ह्या त्रिकोणामध्ये AB 60, BC 61, AC 11 centimetre आहे. ए ह्या शिरोबिंदूतून BC वर T या बिंदूवर मध्यगा काढली आहे, तर त्रिकोण ATB चे क्षेत्रफळ किती असं विचारलं. क्षेत्रफळ किती? बघा प्रश्न कसा उलट पालट करून विचारला. आपल्याला तीन बाजू माहीत आहे, तीन बाजूवरून हिरोच्या सूत्राने ABC ह्या पूर्ण त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल मित्रांनो. परंतु आपल्याला विचारताना मात्र त्यांनी ATB चं विचारलं, म्हणजे हा जो त्रिकोण दिसतोय ह्या बाजूचा त्याचं क्षेत्रफळ विचारलं. एक लक्षात घ्या मित्रांनो, गोंधळ कसा झाला तयार. ABCचं क्षेत्रफळ तुम्ही काढू शकता की नाही? ज्यावेळेस मध्यगा असते मित्रांनो, त्या मध्यगेमुळे त्या त्रिकोणाचे बरोबर समान दोन भाग होतात. म्हणजेच याचा अर्थ काय, ABCचं क्षेत्रफळ काढल्यानंतर त्याला त्याचे जर निम्मे केले तर तुमचं उत्तर मिळून जाईल. समान दोन भाग होतात ना, म्हणजे ह्या त्रिकोणाचं आणि ह्या त्रिकोणाचं दोघांचं क्षेत्रफळ सारखंच असणार, दोघांचं मिळून ABCचं क्षेत्रफळ असणार. अशा पद्धतीने म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा ABCचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि ABCचं क्षेत्रफळ काढलं तर त्याचे निम्मे करू, म्हणजेच भागिले 2 करू, आपलं उत्तर मिळून जाईल. खूप सारे मित्र इथं कसे कन्फ्यूज होतात बघा. ATचं काय करतात इथं बहुतेक जणांना लक्षात येत नाही, त्यांना असं वाटतं इथं काटकोन असेल, मग आता 61 हे मध्ये काय म्हणजे 61 ही निम्मी असणार, मग ही निम्मी ही 60 दिली, याचा अर्थ ACचं माप काढू. लक्षात येत नाही नेमकं काय करायचं असतं, गोंधळात टाकणारे प्रश्न असतात. पण इथे लक्षात घ्या, मध्यगेमुळे त्रिकोणाचे समान दोन भाग होतात. याचा अर्थ संपूर्ण त्रिकोणाचं जर क्षेत्रफळ माहीत असलं तर आपल्याला त्याचं निम्म केलं की ATBचं क्षेत्रफळ मिळेल. मग हिरोचं सूत्र काय, तिन्ही बाजूंची बेरीज 60 अधिक 61 अधिक 11 भागिले 2 अर्ध परिमिती मिळणार मित्रांनो, बरोबर की नाही? सोपं आहे की नाही? आता हे मनातल्या मनात करू शकतो ना आपण. 60 60 120 होता, 121 झाले, हा एक 122 झाले आणि 10 132 झाले. 132चे निम्मे करायचे, आलं लक्षात? 132 भागिले 2 बेसक 12 आणि बेसक 12 66 ही अर्ध परिमिती आली. अर्ध परिमिती 66 आल्यानंतर डायरेक्ट याच्यामध्ये ते किमती टाका. पहिल्यांदा अर्ध परिमिती घ्यायची, बरोबर? गुणाकारामध्ये काय करायचं, 66 वजा 60 6 येतील, 66 वजा 61 5 येतील, 66 वजा 11 55 उत्तर येईल. हिरोच्या सूत्रात डायरेक्ट किमती टाकल्या. हा गुणाकार करत बसायचा नाही, खूप वेळ खाणारं उदाहरण आहे मित्रांनो हे, कारण बहुतेक मित्र काय करतात, 60 गुणिले 6 करतील, पुन्हा 5 गुणिले 55 करतील, गुणाकार करत बसतील, मग त्याचं वर्गमूळ शोधायचं नाही मित्रांनो. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, गुणाकारामध्ये जोडीने जे दिसतील त्यातला एक बाहेर काढा, डायरेक्ट वर्गमूळ निघत चालेल तुमचं. मग आता हे करायसाठी काय करावं लागेल, तर हे मूळ अवयव पाहिजे, त्यातला 5 हा एकटाच मूळ अवयव आहे. मग 66चे मूळ अवयव काय पडतील मित्रांनो, तर 11 गुणिले 6 पडतील बघा. 11 सक 66 होतात ना, मग 11 गुणिले 6 होतात ना, त्या 6चे पुन्हा पाडा 2 गुणिले 3, हे 66 झाले बघा. 11 दोन्ही 22, 22 त्रिक 66. काय केलं मी, 66कडे पाहिलं, 11 सक 66 होतात, 11 मूळ संख्या आहे, 6चे पुन्हा मूळ अवयव पाडले 2 गुणिले 3. आता 66चं काम संपलं मित्रांनो, 6चं काय मग 2 गुणिले 3 पुन्हा 5 तसाच ठेवावं लागेल, आणि 11 5 55, तर 11 आणि 5 ही मूळ संख्या ती डायरेक्ट लिहिली तरी चालेल. यातले जोडीचे जे असतील त्याला काट मारा आणि एक बाहेर काढा. 11 आणि 11 सारखा आहे बाहेर काढा. गुणाकारात 2 आणि 2 सारखा आहे बाहेर काढा, 3 आणि 3 सारखा आहे बाहेर काढा, 5 आणि 5 सारखा आहे बाहेर काढा. याचा गुणाकार केला की तुमचं उत्तर मिळेल ABCचं क्षेत्रफळ. त्याचे निम्मे केले की काम झालं. 11 दोन्ही 22, 22 त्रिक 66, 66 गुणिले 5, 66 गुणिले 5, 6 पंचे 30, 3 हातचाले 6 पंचे 3 आणि 3 330. याचा अर्थ मित्रांनो त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ 330 मिळेल तुम्हाला. आपल्याला मात्र त्याचे निम्मे करायचे म्हणजे ती बे एक बे, बे सक 12 आणि बे पंचे 10, 165 चौरस सेमी हे झालं मित्रांनो उत्तर त्रिकोण ATB चे क्षेत्रफळ. तर हिरोचं सूत्र लक्षात ठेवा मित्रांनो, फार सोपं आहे, दिसताना फार अवघड दिसतं, पण मी त्यातल्या त्यात अजून तुम्हाला सोपं करून सांगितलं की हा गुणाकार करत बसायची गरज नाही. मूळ अवयव पाडा आणि मूळ अवयवाच्या जोडीतले एक एक बाहेर काढा, डायरेक्ट वर्गमूळ निघून जातं. गुणाकार करत बसायची अजिबात आवश्यकता नाही. इथं फसवलंय कुठं, ABCचं क्षेत्रफळ मिळतं मित्रांनो तुम्हाला 330, हे लक्षात ठेवा. ABCचं तुम्ही हिरोचं सूत्र वापरून 330 हे उत्तर काढलं आणि घाईमध्ये ते उत्तर जर तुम्ही बरोबर केलं तर तुमचं पुन्हा चुकलं समजायचं. कारण काय, कारण तुम्हाला ATBचं क्षेत्रफळ विचारलं, ABCचं नाही विचारलं. आणि विशेष गोष्ट अशी मित्रांनो, परीक्षेमध्ये जेव्हा ऑप्शन चेक करता तुम्ही तेव्हा त्या ऑप्शनमध्ये 165 हे सुद्धा आहे आणि 330 हे सुद्धा उत्तर आहे. मग ज्यावेळेस तुमचं उत्तर 330 येतं आणि तुम्ही ऑप्शन चेक करता 330 दिसल्याबरोबर आपण याचं उत्तर लिहून मोकळं होतो, म्हणजे आपल्याला येत असलेल्या प्रश्नाचा हाताने मार्क गेला असा त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो प्रश्न व्यवस्थित वाचा, गोंधळात टाकणार असू शकतो, काळजी करायची नाही, आपल्याला जे येतं त्या पद्धतीने जा. इथं लक्षात ठेवा, अर्ध जे क्षेत्रफळ आलं त्याचं निम्म करायला विसरायचं नाही. सेम टाईपचा प्रश्न याच्या अगोदरच्या परीक्षेत सुद्धा आला होता, सेम असाच, फक्त आकडे बदलले होते, संख्या बदलल्या होत्या. त्यात सुद्धा तुम्हाला त्रिकोणाचं अर्धच क्षेत्रफळ विचारलं होतं.
तर खूप साऱ्या मित्रांचे हा सुद्धा गोंधळ झाला असणार आहे, 330 हे उत्तर लिहून मोकळे झाले असणार ते. तर मित्रांनो असं काही करू नका. शेवटचं एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो. मुद्दा मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी का घेऊन आलो, कारण हिरोच्या सूत्रावर आधारित खूप सारे प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये येत असतात. आत्ता TETच्या परीक्षेमध्ये सुद्धा तो प्रश्न येऊन गेलाय, म्हणून म्हटलं चला सगळ्यांना हे हिरोचं सूत्र पुन्हा एकदा त्याची उजळणी करून देऊया. तर ज्यालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल, त्या सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ पाहिजे गणितासंबंधीचा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुमची कमेंट माझ्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, त्याच्यामुळे कमेंट लिहायला विसरू नका. आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. अजून महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल, अजून चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. एक उदाहरण शेवटचं तुम्हाला सरावासाठी देतो. तर चला मित्रांनो, हा जो त्रिकोण दिसतोय, लेखी उदाहरण असू द्या किंवा त्रिकोण दिलेला असू द्या, तीन बाजू दिलेल्या असताना त्याचं जर क्षेत्रफळ काढायचं असलं तर तुम्हाला हिरोचं सूत्र मी आत्ताच समजावून दिलंय. इथंही PQR त्रिकोण दिसतोय, तीन बाजू दिसतात, इथं 6 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर. या त्रिकोणाचं हिरोच्या सूत्राच्या सहाय्याने क्षेत्रफळ काढा मित्रांनो. हे क्षेत्रफळ तुमचं 12 चौरस सेमी आलं पाहिजे, 12 चौरस सेमी. तर बघा मित्रांनो, तुमचं हे उत्तर येतं की नाही. जर उत्तर नाही आलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ चेक करा, पाठीमागे जा, हिरोच्या सूत्राचा वापर कसा केलाय लक्षात घ्या. हिरोच्या सूत्राची ट्रिक पण तुम्हाला सांगितली. पहिल्यांदा अर्धपरिमिती काढून घ्या. अर्धपरिमिती म्हणजे काय, सर्व बाजूंची बेरीज भागिले 2 करा. अर्धपरिमिती निघाल्यानंतर ती अर्धपरिमिती एका बाजूला घ्या, त्याला गुणाकारात काय करायचं, अर्धपरिमितीतून ही संख्या काढून टाका, जे उत्तर येईल ते गुणाकारात टाका. अर्धपरिमितीमधून ही संख्या वजा करा, नंतर ही वजा करा, ह्या तीन जे उत्तर मिळतील त्या अर्धपरिमितीला गुणाकारात मांडून टाका आणि त्याचं वर्गमूळ काढा. बस काम झालं तुमचं, PQRचं तुम्हाला क्षेत्रफळ मिळून जाईल. पण तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, अशा पद्धतीने इतकं सहज तुम्हाला प्रश्न येणार नाही. तुम्हाला त्याचा अर्ध विचारतील, त्याचा चौथा भाग विचारतील, काही पण विचारू शकता मित्रांनो. मागच्या दोन परीक्षांमध्ये त्याची अर्ध क्षेत्रफळ दिल्यानंतर त्याचं अर्ध क्षेत्रफळ काढायचं होतं. खूप साऱ्या मित्रांना ते लक्षात नाही आलं, तर ते लक्षात असू द्या, प्रश्न व्यवस्थित वाचला तर मग मात्र काही अडचण राहणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये तुमचं मत लिहायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. खूप सारे मित्र आहे जे आपला व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ देखील आवडतो, कमेंट देखील करतात, पण त्यांच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असतं. तर मित्रांनो, ज्यांच्याकडून चॅनल अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला त्या सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये खूप सारे मित्र मला विचारत असतात, सर तुम्ही ऑनलाईन क्लास घेतात का? तर मित्रांनो, मी कोणतेही ऑनलाईन क्लास घेत नाही, अजून तरी नाही घेत. मला जेवढं शक्य आहे मित्रांनो तेवढं गणित व्यवस्थितपणे तुम्हाला समजावून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. तो प्रयत्न मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि गणिताचे व्हिडिओ तयार करणे हा माझा छंद आहे मित्रांनो. मित्रांनो, महत्त्वाचं हेच सांगायचं आहे मला, माझे कोणते ऑनलाईन क्लास नाही. आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, मी इकडून व्हिडिओ दिला का तुम्हाला तो पोहोचून जाईल. मला माहिती आहे मित्रांनो तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकची गरज असते आणि एखादा टॉपिक राहूनही गेला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी त्या टॉपिकवर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, असाच एखादा गणिताचा संबंधीचा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला लवकर येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.